नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. या गुजरातच्या भटकंतीतील सहाव्या भागात आज आपण आलोय वडोदऱ्यामधील sursagar lake बघायला. वडोदरा हे गुजरातमधील अहमदाबाद, सुरत खालोखाल प्रमुख शहर आहे. या शहराला मोठा ऐतिहासिक वारसा लाभला आहे. 16व्या आणि 17व्या शतकात मुघल साम्राज्याच्या आधिपत्याखाली राहिल्यानंतर अखेर इसवी सन 1721 मध्ये इथं मराठी साम्राज्य आलं. इसवी सन 1721 मध्ये इथं गायकवाड घराण्यांनी बडोदा संस्थानाची स्थापना केली. हा सुरसागर तलाव शहराच्या बरोबर मध्यभागी आहे. हा तलाव शहराच्या गजबजलेल्या परिसरात आहे. या तलावाला पूर्वी चंदन तलाव म्हणून ओळखलं जायचं. या तलावाचं खरं सौंदर्य संध्याकाळच्या वेळीच आपल्याला बघायला मिळतं. शहरात असणारा सुरसागर तलाव शहरातल्या प्रमुख आकर्षणापैकी एक आहे. या तलावाचा विस्तार इसवी सन 1750च्या दशकात सुरेश देसाई नावाच्या मुघल काळातील करसंग्रहकाने केला होता. त्यामुळे याचं नाव सुरसागर असं पडलं. पुढे इसवी सन 1870 ते 1875च्या दरम्यान मल्हारराव गायकवाडांच्या कारकिर्दीत या तलावाची संरक्षण भिंत व याच्यावर घाट बांधण्यात आले. तलाव ओव्हरफ्लो होण्याची चिन्ह दिसल्यास ते रिकामी करण्यासाठी अनेक भूमिगत दरवाजे बांधण्यात आले. या दरवाजामधून जाणारं पाणी शहरातून वाहणाऱ्या विश्वामित्री नदीला मिळतं. पूर्वी शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारा हा एकमेव स्रोत होता. या तलावाची लांबी 1057 फूट आहे आणि रुंदी 665 फूट आहे. या तलावाची सरासरी खोली 12 फूट आहे. वडोदरा महानगरपालिकेने भगवान शंकरांची 120 फूट उंच मूर्ती या तलावाच्या बरोबर मध्यभागी उभारली आहे. या भगवान शंकरांच्या मूर्तीला सर्वेश्वर महादेव असं म्हणतात. या मूर्तीला वरून सोन्याचा मुलामा देण्यात आला आहे. दिवसा इथे येणाऱ्या लोकांची संख्या फार कमी असते, पण संध्याकाळ होताच हा संपूर्ण परिसर लोकांनी गजबजलेला असतो. 1996 मध्ये मूर्तीच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि 2002 मध्ये याचं बांधकाम पूर्ण झालं. त्यानंतर 2018 मध्ये या संपूर्ण परिसराचं नूतनीकरण आणि सुशोभीकरण करण्यात आलं. या प्रकल्पामध्ये घाटाचे नूतनीकरण, त्याचबरोबर तलावात नौका विहार सुरू करण्यात आला. रोज इथं हजारोच्या संख्येने लोक येतात. हा संपूर्ण तलावाचा परिसर संध्याकाळी विद्युत रोषणाईने उजळून निघतो. महाशिवरात्रीला इथं मोठा उत्सव बघायला मिळतो. ही भव्य मूर्ती दिव्यांनी सजवली जाते.
या तलावाला लागूनच स्वामी समर्थांचं एक मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात.